आता तुम्ही त्या खरं स्थळ पाहणी समिती होती, त्या समितीला सदस्य सुद्धा होता आणि ज्या संस्थेनं म्हणजे ज्या शाखेनं मागितले ते शाखेचे प्रमुख म्हणून सुद्धा तुम्ही होता. तर आता तुम्ही म्हणजे तीरस्थ म्हणून एक समितीचे सदस्य म्हणून साताऱ्यामध्ये त्या सगळ्या सुविधा आपण आता ह्या निमित्तानं सर्व साहित्यिकांना देऊ शकतो.
साताऱ्याची जी काय मागणी होती त्यामध्ये मला महामंडळाच्या अध्यक्षांनी आधीच सांगितलं होतं की तुम्ही कुठेही काही साताऱ्याच्या वतीनं बोलायचं नाही, तुमच्या संस्थेने योग्य प्रस्ताव दिला तरच तुमच्या संस्थेला संमेलन मिळेल. तर आपल्या इथं राहण्याची प्रचंड व्यवस्था आहे. म्हणजे 93 साली ज्यावेळेस साहित्य संमेलन झालं त्यावेळेस 3-4च हॉटेल्स होती.
बरोबर.
आज जर हॉटेलची संख्या तुम्ही बघितली तर ती 250-300च्या घरात सातारा शहरातच आहे. त्या व्यतिरिक्त यवतेश्वरपासून कासकडे जर तुम्ही गेला तर तिथे एक 150 हॉटेल्स आहेत. म्हणजे एकूण 5000 लोक सहज सातारा शहरात हॉटेलमध्ये राहू शकतील अशी व्यवस्था आहे. म्हणजे ही सगळी व्यवस्था बघितल्यानंतर साताऱ्यात काहीच नाही वगैरे अशा चर्चा होतात. तर मग इतकी 5000 लोक राहू शकतील इतकी हॉटेल व्यवस्था कशी काय चालली?